नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक 9 सप्टेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे दरामध्ये मोठा बदल पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर आज कांद्याच्या दरामध्ये आज तेजी पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक, कांद्याची आवक ही आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर 2 ते 3 दिवसापासून 45-46 रुपयापर्यंत उच्चांकी दर गाठला होता, परंतु 2-3 दिवसापूर्वी कांद्याचे दर जे आहे ते 42-43पर्यंत आले होते. तर आज पुन्हा एकदा कांद्याच्या दरामध्ये तेजी पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी दर काय पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये कांद्यांच्या दरामध्ये उच्चांकी दर काय पाहायला मिळते, त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर काय पाहायला मिळतात. कांद्याची क्वालिटी पाहू शकतो. तर साल गेलेल्या कांद्याला देखील उच्चांकी दर पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते 30 रुपयापासून कांद्याचे साल गेलेल्यासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. तर त्याच्यामध्ये खराब झालेले पण कांद्याची आवक पाहायला मिळते. तर थोडीशी या कांद्यासाठी साल पण आहे, त्याचबरोबर आतून थोडेसे खराब होण्याचे डागी लागलेला कांदा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते 30 रुपयापासून या कांद्यासाठी देखील दर पाहायला मिळतात. तर खराब कांदा मार्केटमध्ये आवकही भरपूर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः 38 ते 42 रुपयापर्यंत सरासरी दर कांद्याचा दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते सरासरी 38 ते 42 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी 45 रुपयापर्यंत आज दर पाहायला मिळते. क्वालिटीबरोबर आवकही मोठ्या प्रमाणावरती आज पाहायला मिळते. तर दरामध्ये आज उच्चांकी दर 45 रुपयापर्यंत गेलेला पाहायला मिळते. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः या कांद्यासाठी 43 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवकही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर दर जे आहे ते चांगल्या कांद्यासाठी सरासरी दर जर पाहिले आपण तर 38 ते 42 रुपयापर्यंत सरासरी मिडियम क्वालिटीच्या कांद्यासाठी आणि मोठ्या कांद्यासाठी देखील दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दर जे आहे ते अशा क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते चांगले टिकून असलेले पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटीच्या कांद्याला मागणी बाजारामध्ये भरपूर पाहायला मिळते. तर साधारणतः 38 ते 42 रुपयापर्यंत या क्वालिटीच्या, त्याचबरोबर या साईजच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते.
आज कांद्याची आवक जरी कमी जास्त झालेली असली तरी पण कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला आज तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये देखील कांदा पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहेत ते टिकून असलेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला, आज कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळालेले आहेत. त्याचबरोबर रोजचे कांद्याचे दर, त्याचबरोबर संपूर्ण शेतमालाचे भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. क्वालिटी पाहू शकता, तर कांद्याचे दर ही आपल्याला सरासरी क्वालिटी पण आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहेत ते टिकून असलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. बाजारामध्ये मिडियम साईजच्या कांद्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी भरपूर आहे. त्याचबरोबर 38 ते 42 रुपयापर्यंत या अशा क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहेत ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.